सिक्वेन्समध्ये तुम्हाला हा खाली प्लेस भरायचा आहे. तर अशा टाईपच्या प्रॉब्लेममध्ये काय करायचं, एक तर सगळे नंबर ऑब्झर्व करून घ्यायचं, काय येतं ते बघायचं. आता बघायचं इथे फिफ्टीन आहे, इथे ट्वेंटी सिक्स आहे, थर्टी फाईव्ह आहे. तर तुम्हाला लक्षात पाहिजे, एक तर घनमूळ किंवा वर्ग काढणे, स्क्वेअर करणे किंवा स्क्वेअर रूट काढणे याच्याशी रिलेटेड जास्त सिरीज येतात. तर तुम्हाला क्लिक झालं पाहिजे नेमकं काय येतं. आता बघा, इथं चारचा जर वर्ग केला तर तो सोळा येतो, इथं पाचचा वर्ग केला तो पंचवीस येतो, इथं प-, सहाचा वर्ग केला तर छत्तीस येतात, सातचा वर्ग केला तर काय येतात इथं एकोणपन्नास येतात, इथे आठचा वर्ग केला सिक्स्टी फोर येतात आणि इथे दहाचा वर्ग केला तर हंड्रेड येतात. इथं डेफिनेटली कुठला नंबर येणार ते तुम्हाला सांगायचं. इथे काय सातचा आठचा झाल्यावर नऊचा वर्ग केला तर एटी वन येतात. तर काय होतंय माहिती आहे का माहिती आहे की तुम्हाला इथे इथे फोर येतात, इथे five six seven eight nine आणि टेन. तर बघा, ज्यावेळेस इव्हन नंबर आहे म्हणजे समसंख्या आहे, समसंख्येचा ज्यावेळेस वर्ग असतो त्याच्यातून एक मायनस केलेला आहे, आणि ज्यावेळेस ऑड नंबर आहे म्हणजे विषम संख्येचा ज्यावेळेस आपण वर्ग करतो किंवा स्क्वेअर करतो त्याच्यामध्ये एक ऍड करून खाली लिहिलेला आहे. तर मग इथे काय होईल, हा ऑड नंबर आहे, विषम नंबर आहे, म्हणजे एटी वन मध्ये एक ऍड करून खाली नंबर लिहिला जाईल, हा काय येईल मग तुमच्यावाला एटी टू. तर आन्सर सी तुमचं करेक्ट राहील या टाइम या मेथडमध्ये. ठीक आहे, या प्रॉब्लेम मध्ये तुम्हाला सहमूळ संख्येच्या जोड्या काढायच्या, सहमूळ संख्येच्या जोड्या काढायच्या या प्रॉब्लेम मध्ये. सहमूळ संख्या म्हणजे काय हे आपल्याला माहित पाहिजे. सहमूळ संख्या याला जर आपण इंग्लिशमध्ये म्हटलं तर relatively prime, relatively prime number. Prime number काय असतात, ज्या नंबरला फक्त वन न डिवाइड होतं त्या नंबरला प्राईम नंबर म्हणतात. आणि जर रिलेटिव्हली प्राईम कशाला म्हणतात सहमूळ संख्येला, की दोन नंबर दिलेले आहे आणि दोन्हीमध्ये जर त्याचा कॉमन डिवायझर वन असेल, म्हणजे ग्रेटेस्ट कॉमन डिवायझर जर वन असेल, दोन्ही नंबरला फक्त एक न डिवाइड होतं, त्याच्यापेक्षा मोठी कुठलीच संख्या नाही, ग्रेटेस्ट कॉमन जमा जीसीडी, महत्तम सामायिक विभाजक फक्त जर वन असेल मसावी, तर अशा नंबरला काय म्हटलं जातं, सहमूळ संख्या किंवा रिलेटिव्हली प्राईम. तर बघा मग आता इथं नाईन आणि फोर्टी नाईन याच्यामध्ये दोन्ही नंबर असे आहेत का की त्याला दुसऱ्या एखाद्या नंबरनं डिवाइड होतं, तर नाही होत. याला थ्री न डिवाइड होतं आणि या दोन्हीची संख्येची जर बेरीज केली फोर प्लस नाईन तर तेरा येतात, म्हणजे तेरा थ्री डिवाइड होत नाही तर होत नाही. तर मग या दोन्हीचा ग्रेटेस्ट कॉमन थ्री न, याला थ्री न डिवाइड होतं, याला थ्री न होत नाही. शॉर्टकट मेथड काय सांगितली मी तुम्हाला आता, कसं चेक करायचं तर दिलेले नंबर जेवढे आहेत त्याची ऍडिशन करायची. फोर प्लस नाईन काय येतात, थर्टीन येतात, तेरा येतात. तेराला जर थ्री न डिवाइड होत असेल तर टोटल नंबरला थ्री न डिवाइड होतात. मग इथं तुमच्यावाला पाच पाच अंकी नंबर असो, चार अंकी असो का दहा अंकी नंबर असो, सगळ्या नंबरची ऍडिशन करायची. येणारा जो छोटा नंबर आहे त्याला जर थ्री न डिवाइड होत असेल तर पूर्ण नंबरला थ्री न डिवाइड होतात. म्हणजे याचा ग्रेटेस्ट कॉमन डिवायझर वन आहे याच्यापेक्षा. अरे बघा इलेव्हन आहे आणि इथे काय वन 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 आहे, एकशे अकरा आहे. अकरा आणि एकशे अकरा मध्ये ग्रेटेस्ट कॉमन डिवायझर काय, तर हे जर चेक केलं आपण तर याच्यात सुद्धा अकरा आहे, एकशे दहा येतात आणि तो पुढचा पहिला नंबर आलेला आहे. परफेक्ट डिव्हिजन होत नाही. परफेक्ट डिव्हिजन झाली असतं तर आपण म्हटलो असतं की इलेव्हन हा त्याच्यावाला ग्रेटेस्ट कॉमन डिवायझर आहे, याला भाग देणाऱ्या दुसऱ्या कुठल्याच संख्या नाही, हा प्राईम नंबर आहे. ठीक आहे, तसा हा पण प्राईम नंबर आहे. मग याच्यात कॉमन डिवायझर काय येणार, फक्त वन येणार आहे. Greatest common divisor prime number आहे म्हणजे मूळ संख्या आहेत त्या, मूळ संख्याचा दोन्ही मूळ संख्या आहे, त्याचा कधी पण जीसीडी वन असतो. इथे काय दिलेला आहे तुम्हाला एकोणावीस, हा पण तुम्हाला काय दिलेला आहे, प्राईम नंबर दिलेला आहे. तर टू फोर्टी सेवन, तर हा नाही आहे प्राईम नंबरच्या लिस्टमध्ये जवळपास. आता बघायचं याच्यामध्ये एक तर या नंबरने डिवाइड, याच्या अगोदर याला डिवाइड करणारे कुठलेच नंबर नाहीये, म्हणजे अगोदरचे चेक करायचं कामच नाहीये. तर इथं थ्री ने का चेक केलं की नाईनला डिवाइड करणारा थ्री नंबर होता, एक सोडून कुठला होता थ्री, म्हणून आपण थ्री ने चेक करून घेतलं, याला थ्री ने झाला नाही म्हणून वन. आता याला कुठलाच नाही, याला पण नाहीये डिवाइड करणारा छोटा नंबर एकोणावीस पेक्षा लहान, तर मग एकोणावीस ने डायरेक्ट डिव्हिजन करून बघायचं याला. हे एक तुम्हाला लेंथ येईल, तर टू फोर्टी सेवन जर आपण एकोणावीस ने डिवाइड केलं तर काय येईल, तर इथं काय येतात मायनस केलं तर हे येतील फाईव्ह आणि इथे येतील सेवन आणि मग एकोणावीस थ्री फिफ्टी सेवन म्हणजे तेराचा परफेक्ट भाग बसतो. म्हणजे याचा काय होतो, कारण एकोणावीस न एकोणावीसला पण डिवाइड झालं, इथं परफेक्ट डिव्हिजन झाल्यामुळं थर्टीन आलेलं आहे आन्सर. तर ग्रेटेस्ट कॉमन डिवायझर जीसीडी हा आपण काय काढतोय, जीसीडी म्हणजे मसावी, मसावी काढतोय आपण सध्या इथं. तर मसावी किती आलेला आहे याच्यावाला, एकोणावीस आलेला आहे. पुढचा नंबर चेक करायचा, ट्वेंटी वन आणि एटी फाईव्ह दिलेला आहे. आता बघायचं एट प्लस फाईव्ह किती येतात, एट प्लस फाईव्ह तेरा येतात. तेराला तीन न डिवाइड होत नाही आणि इकडं एकवीस म्हणजे दोन अधिक एक काय येतात, तीन येतात. तीनला तीन न डिवाइड होतं म्हणजे या नंबरला तीन न डिवाइड होतं, पण या नंबरला तीन न डिवाइड होत नाही. याला डिवाइड करणारा सेवन नंबर आहे, तर सेवन न या नंबरला डिवाइड होतं का, बारा साती चौऱ्याऐंशी, तर नाही होत. सेवन न या नंबरला पण डिवाइड होत नाही, या नंबरला डिवाइड होतं, म्हणजे दोन्ही नंबरला डिवाइड होत नाहीये. म्हणजे ग्रेटेस्ट कॉमन डिवायझर याचा वनच आहे, हम्म याचा वनच आहे मसावी. याच्या व्यतिरिक्त कुठलाच नंबर नाही की जो याला डिव्हिजन करेल, कारण आधीचे दोन्ही नंबर जे याला डिवाइड करणार आहे ते आपण चेक केले थ्री आणि सेवन, तर ते याला डिवाइड करत नाही. आता ट्वेल्व आणि थर्टी थ्री दिलाय, तर इथे बघा आता याला तीन न डिवाइड होतंय बाराला, चार त्रिक बारा, दोन अधिक एक जर केला तर तीन होतात, तीनला तीनला डिवाइड होतं म्हणजेच बाराला पण होतं. इथं काय तीन अधिक तीन आहे, सहा आहे, सहाला दोन न डिवाइड होतं म्हणजे या नंबरला पण डिवाइड होतं, म्हणजेच काय इलेव्हन न डिवाइड होतं, अकरा त्रिक तेहतीस आणि इथं चार त्रिक बारा, म्हणजे तीन जो आहे याच्यावाला हा काय झाला तुमचा मसावी झाला, मसावी.
Greatest common divisor G C D याचा काय झालेला आहे? थ्री झालेला आहे. म्हणजे काय आला आपल्याला? दोन्हीचा वन असणारा किती नंबर आलेला आहे? तीन नंबर, तीन जोड्या आलेल्या आहेत, एक, दोन आणि ही एक तिसरी जोडी. मग आन्सर काय राहील? हे सी राहील आन्सर. रिलेटिव्हली प्राईम असणारे किती जोड्या आहेत त्याच्यामध्ये? तीन जोड्या आहेत. इतकं सिंपल आहे. थोडंसं लक्ष द्या आणि स्ट्रिकवर ध्यान ठेवा. मी काय सांगतो प्रॉब्लेम मध्ये आणि त्या स्ट्रिक तुम्ही साईडला देत चला, ठीक आहे मित्रो. हा प्रॉब्लेम जो आहे ना हा थोडा इंटरेस्टिंग आहे, भूमितीचा प्रॉब्लेम आहे, थोडं व्यवस्थित समजून घ्या. मॅथमॅटिक्स ही गडबड करायचा विषय नाही आहे, शांततेनंच घेऊया आपण. इथे काय दिलेलं आहे तुम्हाला? एक सर्कल दिलेला आहे, म्हणजे सर्कल सारखी बाग दिलेली आहे आणि त्या बागमध्ये एक एका वर्तुळाकार बागेमध्ये आयताकृती मैदान आहे. मध्ये हे काय दिलेलं आहे तुम्हाला? मैदान दिलेले आहे. वर्तुळ आकारामध्ये, सर्कलच्या आकारामध्ये काय दिलेली आहे? बाग दिलेली आहे. तर ते काय म्हणते, हे जे आयात आहे याच्यावाले विड्थ आणि लेंथ म्हणजे काय दिलेलं आहे तुम्हाला? लांबी आणि रुंदी दिलेली आहे. तर याचं क्षेत्रफळ जर याच्यातून वजा केलं तर साईडचं क्षेत्रफळ किती येतं हे तुम्हाला काढायचं आहे या प्रॉब्लेममध्ये. तर काय करता येईल, मी तुम्हाला इंग्लिश आणि मराठी दोन्ही पण वर्ड यूज करून प्रॉब्लेम घेतोय, जेणेकरून जे सेमी इंग्लिशचे किंवा इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी असतील ज्यांच्यावर मॅथमॅटिक्स त्याच्यात झालेलं आहे त्यांना पण सोपं जाईल आणि आपल्या मराठीच्या मु-, मराठी मीडियमच्या मुलांना पण सोपं जाईल. तर कधी काही वर्ड तुमचे इंग्लिशमध्ये येतील तर तुम्ही ते ॲडजस्ट करून घ्या, ठीक आहे. तर प्रॉब्लेम आपल्याला काय सांगायचं, उर्वरित उर्वरित बागेचं क्षेत्रफळ सांगायचं आहे, चौरस मीटरमध्ये किती येते, तर मधलं क्षेत्रफळ आपल्याला काढायचं आहे. तर प्रॉब्लेम आधी समजून घ्या. जर एखादा आयात एखाद्या सर्कलमध्ये जर असेल तर त्याचे जे डायगोनल असतात म्हणजे जे कर्ण असतात ते एक्झॅक्ट तुमच्यावाल्या सेंटरमधून पास होतात, ठीक आहे, एक्झॅक्ट सेंटरमधून पास होतात. किंवा मग दुसरा जो रूल आहे आपल्याला, दोन जीवा आपले दोन हे चार्ट, त्याला चार्ट म्हणता येईल आपल्याला, तर त्या जर काटकोनामध्ये जर कट होत असतील, काटकोनामध्ये जर ते काटकोन येत असेल तर त्याचे जे दुसरे बिंदू आहे ते जोडणारी जी लाईन असते ती सुद्धा तुमच्यावाली सेंटरमधून पास होते. हा रूल आहे, किंवा आहे त्याचे डायगोनल किंवा कर्ण म्हणता येईल त्याला, ठीक आहे, जीवा किंवा चॉर्ड म्हणता येईल त्याला, ठीक आहे, सर्कल सर्कलची. तर याच्यावरून काय होतं, हा तुमचा आर होईल आणि हा आर होईल, कारण टोटल तुमचा डायमीटर होईल. याच्यावरून काय फाइंड आउट करायचं आपल्याला, हा डायमीटर एकदा फाइंड आउट करून घेऊया. डायमीटर फाइंड आउट केल्यास नंतर आपल्या आयत आकृती जी आहे रेक्टँगल हा याचं क्षेत्रफळ मिळेल आणि मग ते सर्कलच्या क्षेत्रफळातून म्हणजे टोटल एरिया जो आहे सर्कलचा त्याच्यातून सबट्रॅक्ट केल्याच्या नंतर साईडचा एरिया तुमच्यावाला जो दिलेला आहे हा तुमच्यावाला एरिया इथून निघून जाईल. तर आता आपले पुढचा भाग राहिला फक्त कॅल्क्युलेशनचा. मी फक्त तुम्हाला डिस्क डिस्क्राईब करून सांगितलं की कसं करता येईल नेमकं. तर बघूया, गडबड नाही करायचं, शांततेने करूया. हा राईट अँगल ट्रायंगल आहे. राईट अँगल ट्रायंगल मध्ये काय होईल तुमच्यावाला, हा तुमचा डी आहे म्हणजे काय आहे टू टाइम्स आर आहे, याचा स्क्वेअर is equal to काय असणार आहे फोर्टी टू चा स्क्वेअर प्लस फिफ्टी सिक्सचा स्क्वेअर. हा राईट अँगल ट्रायंगलचा लॉ आहे, पायथागोरसचं प्रमेय जे आपण दहावीतच शिकतोय, त्याच्यानुसार कर्णाचा वर्ग हा उरलेल्या दोन बाजूच्या वर्गाच्या बेरजे इतका असतो. ठीक आहे, तर याच्यावरून काय होईल, हा फोर होईल, इथे फोर आर स्क्वेअर होईल आणि फोर्टी टू चा स्क्वेअर करायचा. आता असे नंबर जर असतील याचा स्क्वेअर करायचा असेल तर एक शॉर्टकट मेथड सांगतो मी. चालू प्रॉब्लेम मध्ये शिकवताना तुम्हाला काही ट्रिक सांगणार आहे की लवकर वर्ग कसा करायचा ते तुम्ही ध्यानात घ्या. काय करायचं, दोनचा वर्ग करून घ्यायचा आधी इथं लिहून टाकायचा, नंतर चार आणि दोनचा काय करायचा गुणाकार करायचा, मल्टिप्लिकेशन करायचं. चार दोन्ही आठ, त्याची दुप्पट करायची, आठ दोन्ही सोळा, सोळा पैकी काय राहील इथे सहा येतील फक्त, हम्म आणि खाली काय राहिलं मग एक. नंतर काय करायचं, इकडचा जो आहे या नंबर याचा वर्ग करायचा, चारचा वर्ग सोळा, सोळा आणि एक सतरा, हा काय झाला तुमच्यावाला टोटल फोर्टी टू चा स्क्वेअर झालेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर फिफ्टी सिक्सचा करूया, हीच मेथड यूज करूया. सहाचा वर्ग छत्तीस, हातचे आले तीन, सहा गुणिले पाच तीस, तीस ची दुप्पट साठ, साठ मध्ये तीन टाकले त्रेसष्ट, त्रेसष्ट ची तीन, हातचे आले सहा. ठीक आहे, परत पाचचा वर्ग पंचवीस, पंचवीस आणि सहा एकतीस, हा झाला तुमच्यावाला फिफ्टी सिक्सचा वर्ग. शॉर्टकट मध्ये मल्टिप्लिकेशन करायचं काम नाही पडलं. आता दोन्हीचे ऍडिशन करून घेऊया. इथे झाले नऊ आणि हा इथे झाले फोर. हे काय झालं तुमच्यावालं, याला वाटल्यास असंच ठेवा, टू आर ब्रॅकेट स्क्वेअर. ठीक आहे, याचा जर टू आर ब्रॅकेट स्क्वेअर म्हणजे हा डायमीटर आहे, याचा जर स्क्वेअर रूट घेतला तुम्ही तर काय मिळेल तुम्हाला, या साईडचा बी स्क्वेअर रूट येऊन जाईल, म्हणजे इथे काय येईल फक्त टू आर राहतील. आणि याच्यावाला जर वर्ग मूळ काढला आपण, स्क्वेअर रूट जर काढला तर काय करायचं, इथं डबल झिरो येते, इथे सिंगल झिरो घ्यायचा आणि इकडचे जे दोन नंबर असतात याचा वर्गमूळ घ्यायचं, याचा स्क्वेअर रूट घ्यायचा, म्हणजे इथे काय येईल तुमच्यावाला सेवन, म्हणजे हा कशाचा झाला, हा सत्तरचा वर्ग होता, सेव्हन्टीचा वर्ग होता. शॉर्टकट मेथड. याच्यावरून आर ची किंमत जर काढायची असेल तर टू ने इकडे डिवाइड करायचं, सत्तर भागिले दोन म्हणजे पस्तीस येऊन जातील. हे तुम्हाला एकदा रेडियस भेटली, रेडियस भेटल्याच नंतर पुढचे कॅल्क्युलेशन एकदम सिंपल आहे. तर मी हे सगळं कट करतो. आता आपल्याला रेडियस भेटलेली आहे, पुढच्या कॅल्क्युलेशनला जाऊया आपण. आर is equal to आपल्याला थर्टी फाईव्ह इथे मिळालेले आहे. थर्टी फाईव्ह मिळाल्याच नंतर आपल्याला काय काढायचं, साईडचा एरिया काढायचा, कुठला हा बाकीचा एरिया काढायचा. तो एरिया किती असणार आहे, हम्म क्षेत्रफळ काढायचं. तो किती असणार आहे याला क्षेत्रफळ पण आता मराठीमध्ये क्षेत्रफळ, ठीक आहे. तो किती असणार आहे? सर्कलचं क्षेत्रफळ. सर्कलच्या क्षेत्रफळाचा फॉर्म्युला काय असतो? हम्म काय असतो सर्कलच्या क्षेत्रफळ? पाय आर स्क्वेअर. किती सिंपल आहे, पाय आर स्क्वेअर मायनस आयताचं क्षेत्रफळ, आयताचा एरिया, रेक्टँगलचा एरिया किती असतो? विड्थ इंटू लेंथ, म्हणजे काय असतं? डब्ल्यू गुणिले एल, म्हणजे तेच पाय. पायची किंमत किती असती? बावीस छेद सात. आरचा वर्ग म्हणजे पस्तीसचा वर्ग, म्हणजे पस्तीस गुणिले पस्तीस असं लिहितो मी इथे, ठीक आहे. मल्टिप्लिकेशन मध्ये मायनस डब्ल्यू काय आहे तुमच्यावाली? लांबी टू गुणिले लांबी किती आहे? फिफ्टी सिक्स. झालं. आता हे हे करून घ्या कॅल्क्युलेशन. इथे येतील पाच, म्हणजे बावीस गुणिले पाच गुणिले पस्तीस. याचं काय येतं? बावीस गुणिले पाच गुणिले पस्तीसचं आन्सर कॅल्क्युलेशन केल्याच्या नंतर येतात अडोतीस, लिहून ठेवले अडोतीस पन्नास, आणि forty two into fifty six याचं मल्टिप्लिकेशन केल्यावर ते करून घ्या तुम्ही, तेवीस बावन्न येतं, ठीक आहे. गुणाकार केल्याच्या नंतर आता दोन्हीचं जर सबट्रॅक्शन केलं तर काय येतंय? चौदा अठ्ठ्याण्णव. आणि हा तुमच्या आलं आन्सर आहे. आन्सर प्रॉब्लेम मध्ये काय दिलेलं आहे तुमच्या? Answer D, D answer correct आहे तुमच्यावाला, चौदा अठ्ठ्याण्णव स्क्वेअर मीटर किंवा चौरस मीटर, इंग्लिश मराठीमध्ये जर घेतलं चौरस मीटर. असा टाईपचा इंटरेस्टिंग प्रॉब्लेम आहे. फक्त तुम्हाला काय पाहिजे? कन्सेप्ट माहित पाहिजे. मेन कन्सेप्ट काय होता तुमच्यावाला? तुम्हाला डायगोनल काढता आला पाहिजे. तो डायगोनल तुमच्यावाला सेंटर मधून जातो, आयताचा डायगोनल, सर्कल मधल्या आयताचा डायगोनल रेक्टँगलचा सेंटर मधून जातो, ठीक आहे. त्याच्यावरून तुम्ही सगळं सॉल्व्ह केलं, हे तुमचं आन्सर आलेलं आहे. पुढचा कॅल्क्युलेशनचे प्रॉब्लेम पण तुम्हाला काही दिलेले असतात अशा प्रॉब्लेम मध्ये, असे सॉल्वायचे असेल तर याला शॉर्टकट कसं जायचं, पटापट कसं लक्षात आलं पाहिजे की कसं सॉल्व्ह करायचं ते बघायचं. इथं काय दिलेलं आहे? वन आणि हाफ दिलेला आहे, म्हणजे हा काय आहे? दीड आहे. दीड आहे म्हणजे काय आहे? वन पॉईंट फाईव्ह आहे. याला कसं लिहू शकतो आपण फ्रॅक्शन मध्ये? Three by two. याला जर आपण सोडवायचं असेल दुसरे नंबर आला काय करायचं? दोन आणि एकचं मल्टिप्लाय करायचं. One into two two, two plus हा न्युमरेटरचा म्हणजे हा वरचा जो एक आहे हा ऍड करायचा, थ्री, थ्री भागिले टू असं लिहायचं कधी पण. आता इथे काय करायचं माहिती आहे, इथे एट आहे तर याला आपल्याला छेद समान करता येतो का बघायचं. छेद समान करता येतो, काय करावं लागेल? इथे दोन आणि इथे दोन न मल्टिप्लाय केलं वरी खाली तर काही फरक पडणार नाही. छेद समान करून घ्यायचा, मग सोडवायला सोपं जाईल.
ठीक आहे. आणि मग हा नंबर तसाच ठेवून द्यायचा झिरो पॉईंट चोवीस. ठीक आहे. आता याच्यात काय करता येईल आपल्याला, हा three by two as it is ठेवता येईल असंच. म्हणजे याचा आन्सर काय आहे थ्री बाय टूचं वन पॉईंट फाईव्ह मी लिहून घेतो इथं वन पॉईंट फाईव्ह. ठीक आहे. प्लस याला काय करता येईल, छेद समान आहे म्हणजे भागाकारात आठ ठेवता येईल आणि हे फाईव्ह मायनस टू केलं तर इथं काय होईल, थ्री होईल. ठीक आहे. त्याच्यानंतर इथे काय येईल झिरो पॉईंट चोवीस ॲज it is असंच ठेवून देऊया. आता बघा इथे छेदात आठ येत, आठने इकडे डायरेक्टली डिवाइड होऊन जातं, इथं झिरो पॉईंट तीन येऊन जातं उत्तर आणि इकडचं काय येऊन जातं वन पॉईंट फाईव्ह आहे. तर वन पॉईंट फाईव्ह प्लस याला जर मी हे केलं तर इथे काय येईल माझ्यावाला झिरो पॉईंट झिरो थ्री येऊन जाईल आणि याला तीन न मल्टिप्लाय झालेलं आहे इथं झिरो पॉईंट झिरो थ्री आणि याचं मल्टिप्लिकेशन जर झालं one point five plus zero point zero nine होईल आणि याचा आन्सर येईल वन पॉईंट फाईव्ह नाईन. ठीक आहे. तर हे त्याचा आन्सर राहील वन पॉईंट फाईव्ह नाईन. इथं ऑप्शनमध्ये आहे ते क्लिक करून घ्यायचं. ठीक आहे. मित्र हा एक शेवटचा प्रॉब्लेम बघूया आपण आणि नंतर थांबूया. तर प्रॉब्लेम असा आहे की आयात हा डॉट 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 असतो आणि ऑप्शन दिलेले आहे समांतर भुज चौकोन, काटकोन चौकोन आणि समभुज चौकोन. तर तुम्हाला आयात म्हणजे रेक्टँगल, समांतर पॅरलोग्राम, राईट अँगल ट्रायंगल असले पाहिजे, समभुज म्हणजे रॅम्बोज इंग्लिशमध्ये जर घेतला आपण तर. तर आयात तुम्हाला माहित असला पाहिजे की आयात कसा असतो. आयात असा असतो की ज्याचे सगळे कोन नव्वद अंशाचे असतात आणि समोरासमोरील बाजू ह्या त्याच्यावाल्या समांतर असतात. Opposite sides are parallel, opposite sides are equal and all angle are right angle. तर हे झाले आयाताचे प्रकार. आता ह्या प्रॉपर्टीज खालच्या कुठल्या कुठल्या गोष्टी कोणकोणते कोण चौकोन फॉलो करतात तर ते आपल्याला बघावं लागेल. आयात आपण असा पण काढू शकतो, सगळ्या बाजू समान असणारा पण आयात असू शकतो, याला चौरस म्हणतात. हा एक प्रकार झाला आयाताचा, जो चौरस आहे त्या सगळ्या बाजू बी सारख्या असतात, समोरासमोर बाजू समांतर असतात, पॅरलल असतात. ठीक आहे. आणि सगळे कोन राईट अँगल म्हणजे नव्वद डिग्रीचे असतात, काटकोन तयार करतात. तर समांतर भुजचे जे प्रॉपर्टीज आहेत याच्यात काय आहेत, opposite sides are parallel to each other म्हणजे समोरासमोरील बाजू या समांतर असणे, हे पहिली प्रॉपर्टी सॅटिस्फाय करतो. आणि समोर समोरासमोरील बाजू इक्वल असतात, दुसरी प्रॉपर्टी पण सॅटिस्फाय करतो आयात. आणि तिसरी प्रॉपर्टी आहे की अपोजिट अँगल इक्वल असतात, अपोजिट अँगल इक्वल असतात समांतर भुज चौकोनचा, तर तिसरी प्रॉपर्टी बी सॅटिस्फाय करतो, म्हणजे हा पर्याय तुमचा करेक्ट होणार आहे. त्याच्यानंतर काटकोन चौकोन, चौकोन असा की ज्याचे सगळे कोन काटकोन आहेत, ही एकच प्रॉपर्टी सॅटिस्फाय जरी झाली तरी पण त्याला काय म्हणतात, काटकोन चौकोन म्हणतात. तर याच्यामध्ये ती प्रॉपर्टी होल्ड होती, सगळे कोन कसे आहेत नव्वद डिग्रीचे आयातमध्ये, छोटा घेतला किंवा मोठा घेतला. ठीक आहे.
तर हे पण तुमचा ऑप्शन करेक्ट होईल. नंतर पर्याय येतो समभुज. आता इथे तुम्ही अटकू शकता, समभुज चौकोन हा आयत होईल का नाही. आता समभुजमध्ये काय असणार आहे, मेन प्रॉपर्टी समभुजच्या काय असतात, समोरासमोरील बाजू इक्वल समांतर असणे, समोरासमोरील बाजू इक्वल असतातच, कारण सगळ्या साईड त्याच्यावाल्या समभुजच्या इक्वल असतात, आणि समोरासमोरील कोन इक्वल असणे. तर ह्या दोन गोष्टीचे दोन प्रकारचे आपण इथं समभुज चौकोन काढलेले आहेत, म्हणजे रॅम्बोज इंग्लिशमध्ये जर घेतलं तर रॅम्बोज. आता आयात कुठला होऊ शकतो, हा आयात होऊ शकतो, पण हा आयात होऊ शकत नाही. कारण का, इथं जे अँगल आहेत तुमच्यावाले हे अँगल नाईन्टी डिग्रीचे नाही आहे, आणि आयातामध्ये अँगल नाईन्टी डिग्रीचे पाहिजे. म्हणजे प्रत्येक समभुज चौकोन हा आयात असू शकत नाही. काही समभुज चौकोन जे आहेत की ज्यांचे अँगल नाईन्टी डिग्रीचे आहेत ते आयात होऊ शकतात, परंतु सगळे होऊ शकत नाही. म्हणून ही प्रॉपर्टी इथं फेल होती. जर सगळ्यासाठी होल्ड होत असती तर आपण इथं म्हटलो असतो की आयात हा समभुज असतो. कारण काय होतं, आयातामध्ये तुमच्यावाल्या अपोजिट साईड तुमच्यावाल्या इक्वल असतात, पण सगळ्या इक्वल असतील असं काही सांगता येत नाही. हे त्याचे पर्टिक्युलर केसेस झाल्या, त्याच्यामुळं ही प्रॉपर्टी होल्ड होत नाही. आणि फर्स्ट आणि सेकंड पर्याय इथं तुमचा करेक्ट आहे, तर हा पर्याय तुम्ही अ आणि बी करेक्ट आहे. अशा प्रकारे हा शेवटचा प्रॉब्लेम आपल्याला इथे संपलेला आहे. आज आपण पाच प्रॉब्लेम बघितले. बऱ्याचशा कन्सेप्ट तुमच्या मी क्लिअर केलेले आहे इथे स्क्वेअर करण्याच्या बाबतीत, स्क्वेअर रूट काढण्याच्या बाबतीत आणि एकंदरीत जे भूमितीचे चौकोन वगैरे आहे याच्या प्रॉपर्टीच्या बाबतीत पण कन्सेप्ट क्लिअर झालेला आहे. जर तुम्हाला चांगल्या प्रकारे हे समजलं असेल आणि तुम्हाला व्हिडिओतून खरोखरच नॉलेज मिळत असेल तर तुम्ही नक्की हे व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचा, जेणेकरून त्यांना पण याचा फायदा होईल. तर ठीक आहे, आज थांबूया आपण.